आता का विचार की, आणि मग विचार की.
विचार. मी नेहाला घ्यायला आलोय आता गाईज, आणि नेहा माझ्याशी भांडून आली होती इकडे, मग नंतर मम्मीने तिला मनवलं. हो ना, लहानपणी तिने पण चांगले फटके खाल्लेत तुमचे.
पण आणि इकडे पण
खूप वांड होती, ऐकत नव्हती, ऐकत नव्हती.
वांड होती खायचे का?
पण त्याच्यापेक्षा मी जास्त आगाऊ आहे.
जास्त हिनच खाल्ले, हिनच खाल्ले.
तो खूप
मग ते लग्नाच्या आधी का नाही सांगितलं मला?
ते लहानपणी ना, लहानपणी. हो हो, आणि माझा हात दुखायचा तिला मारून, माहिती का? तरी ही एकदम शांत.
सौरभनी पण नाही असं कधी, ना जान्हवीनी ना छकुलीनी.
बर.
मोठं कोण असते ते मारतात.
मीच आहे.
हा.
मम्मी डेंजर. जायचं ना पण आता आपण, तुझा राग गेला ना नेहा?
तिच्या मनाविरुद्ध काय झालं ना, ती मग तिथे पण
झालं मग, संपला विषय. तिच्या मनाविरुद्ध म्हणजे फॅन पण लागत नाही रूम मध्ये.
हा हा.
वाच पहिली कमेंट, जोरात वाच वाच वाच.
मी जरा उत्तर देणार याला.
आपला माणूस होतो. तू कमेंट वाच, लवकर वाच, तू कमेंट वाच यार.
पण मान्य नेहा,
ये बॉय, ये बॉय. लाखात मध्ये एक कमेंट आज माझ्यासाठी आलेली आहे. सो मच लव you भावा. ही कमेंट तू दरवेळेस कर. तुम्हाला एक खरं सांगतो, आज मी एक खुलासा करतो. काय दिसतोय भारी.
Chocolate ice cream,
तुझ्यावरच पण खाऊ का मी?
नको नको, घरी जाऊ लगेच आपण. हा नाही अरे डोक्याला हात लावतोय, मला खायचंय.
chocolate ice cream खायचं, चॉकलेट.
तशी वाली कमेंट परत परत करा.
तशी एकच कमेंट गेली.
ह्याचं पण लग्न आलं, माझं पण लग्न आलं, त्यामुळे आमचे प्रॉब्लेम्स खूप जुळतात गाईज. विचार विचार. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. काय जबरदस्त ब्लॉग आपला स्टार्ट होईल, ब्लॉग होईल, बट मी तुम्हाला ना एका जबरदस्त प्रॉडक्टबद्दल सांगणार आहे. मी एव्हरी टाइम असं काही ना काही मल्टिपल बॉडी मिस्ट ट्राय करत असतो. मला असं वाटतं काहीतरी वेगवेगळे ट्राय करू, थोडासा डिफरंट एक्सपिरियन्स, पण प्रत्येक वेळेस मी एकाच बॉडी मिस्टवर येऊन थांबतो आणि वाटतं की नाही हाच वापरला पाहिजे. तो म्हणजे ॲक्वालॉजिकाचा सनकिस्ट व्हॅनिला बॉडी मिस्ट. तर व्हॅनिला बोललोय म्हणजे हा स्मेल तर खूप डिलिशियस करतो, तुम्हाला माहिती आहे, बट हा फक्त स्मेल डिलिशियस करत नाही, तर ह्याच्यामध्ये हायलुरोनिक ॲसिड आहे जे आपल्या स्किनला हायड्रेटेड ठेवतं आणि हाच याचा डिफरन्शिएटर आहे जो मला फील झालाय. मी आता काय करणार आहे, टेस्ट तुमच्या समोर रन करून दाखवणार आहे की हे प्रोडक्ट का भारी आहे. फ्रेग्रन्सचं रिटेन्शन कसं आहे ते चेक करा. काय करतोय, फक्त हँकीवर स्प्रे करतोय. हा हँकी आता इथेच ठेवून देईल. तीन चार तासांनी आपण परत येऊन चेक करू की ह्याचा फ्रेग्रन्स तसा सेम आहे की नाही. ठीक आहे, चलो. तीन चार तास झालेले आहेत आणि आता चेक करतो, मग तुम्हाला सांगतो मला एक्झॅक्टली तेव्हा काय फील झालं होतं. हा जो स्मेल आहे ना, ह्याचं रिटेन्शन म्हणजे मला असाच स्मेल करतोय जसं की मी आत्ता जस्ट स्प्रे केलं याच्यावर. तुम्ही पण असं काहीतरी सर्च करत असाल बॉडी मिस्टमध्ये काहीतरी बेस्ट, तर तुमचा सर्च आता इथेच एंड झाला पाहिजे, कारण ॲक्वालॉजिकाचा Refresh Vanilla बॉडी मिस्ट हा बेस्ट आहे. प्राइस रेंज काय माहिती का, फक्त फोर नाईन्टी नाईन. तुम्ही माझा प्रोमो कोड पण यूज करू शकता, तो म्हणजे Aditya two zero two five. ह्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आणि कमेंट पिन मध्ये पण आहे. सो लगेच जाऊन चेक करा आणि बाय करा. धन्यवाद. ब्लॉग कंटिन्यू करा. गाईज जय महाराष्ट्र पब्लिक, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हा फोन माझा नाही आहे, फोन माझ्या भावाचा आहे. This is my big brother guys, you know. अरे यार, कोणतरी मध्येच फोन करते यार. या कोणी हा कुक. आणि जिममध्ये मी आज जिममध्ये ब्लॉग चालू केलेला आहे. जिम वगैरे करून झालेली आहे आणि आता आम्ही खाणार आहे. आणि ह्याचं पण लग्न आलं, माझं पण लग्न आलं, त्यामुळे आमचे प्रॉब्लेम्स खूप जुळतात गाईज.
विचार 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 खूप जुळतात.
आमचे विचार खूप आमचे विचार खूप जुळतात, त्यामुळे मग आमची मैत्री झाली आणि आम्ही आता ब- भूर फिरायला जाणार आहे. भूर उद्या.
उद्या उद्या.
आजचा ब्लॉग कसा होईल माहीत नाही. मी त्याच्या ब्लॉगमध्ये पहिला टेक घेतलेला आहे, पण आता आम्ही खाणार आहे वगैरे. तुम्हाला परत डाएट दाखवतो मी एक महिन्यापासून काय खातोय, तुम्ही बघत राहा. चला.
Tata, bye bye.
Guys बघा, this is my diet.
सातच जण. नाही ना,
हा डाएट चालू असतो.
रिप्लाय नाही
केलता की फोन नाही उचलला.
मग
फक्त हा सॉस हेल्दी आहे का मला माहिती नाही.
कुठेतरी असेल कामात.
सगळेजण तेच खातात, सगळे बॉडी बिल्डर आहेत.
पृथ्वी बरोबर बोलणं झालं यांचं.
ए व्हिडिओ दे मला भाई.
पृथ्वी म्हणला मी
हा पण होता, ह्याची बॉडी. अरे बरं झालं फुगवलं नाही, तुला छोटं दिसत होतं. तुला दाखवतो आता. हे बघा, हा डाएट असतो. नाही फुगवलं दिसलं, पण पहिलं छोटं दिसत होतं. त्यातला पिपी पिपी.
पिपी नाही रे, स्लीपर बिल्ड म्हणतात त्याला.
पिंपळे गेले.
हा एकदम सज्जन आहे. आणि गाईज, हा जिम मध्ये कुठल्याच मुलीकडे बघत नाही. तुझ्या घरच्यांनी जर माझा ब्लॉग बघितला तर थोडं लक्ष द्या बरं का.
थोडंसं लक्ष द्या, थोडंसं लक्ष द्या.
तो आता नवीन काहीतरी कु- कुठला कोर्स करतो? I T U S, sorry U P S C.
बापरे, आम्ही जाणार आहे फिरायला. अं, श्री आम्हाला बऱ्याच दिवसातून भेटलाय.
स्पॉन्सर्ड स्पॉन्सर्ड.
स्पॉन्सर तुम्ही बघत राहा ब्लॉग. आता घरी गेला बघू अजून कसा काय होईल माहिती नाही आपल्याला.
तुळशीबागेत नेतो खरंच चल. तुळशीबागेत मस्तपैकी तुला काय बघायचंय ते बघ, नुसतं बघ,
आणि
जिम मध्ये नको बघू आहे ना, जिम मध्ये नको बघू.
नुसतं फोकस, नुसतं फोकस. जिम मध्ये आम्ही तुझं सगळं काय गरज नाही, सापडलंय.
आदित्य प्लीज यार, तू अभ्यास कर यार. तू ह्या गोष्टी नको करतो.
युपीएससी करायचंय तुला.
युपीएससी देतोय गाईज, पण त्याला सांगा ते लक्ष युपीएससी कडे नाहीये.
आई एवढं लाजू नको तू.
आज जर टाकून दिलं ना, माझ्या घरचे मला ठेवतच नाही कधी.
आणि
अरे मी टाकणारच आहे, तुला काय वाटतंय मी टाकणारच आहे.
ते टाकलंच पाहिजे.
तू
अक्षय, कुठं बसायचं, कसं, कुठून कुठला व्ह्यू दिसतो हे सगळं माहिती आहे.
फोकस नुसता दुसरीकडे असतो, इकडे तिकडे फोकस
नाही रे, तो त्याला काय झालं?
मगाचपासून बावटा करते केलं चालू. अरे यार गाईज, डायरेक्ट डोकं आउट झालेलं आहे माझं आज, डेंजर. मला तुम्हाला काय दाखवायचं होतं, अं, एकतर जे मी दुपारी खाल्लं ते दाखवायचं होतं की दुपारचा मील कसा असतो, आता संध्याकाळचा कसा असतो बघा. माझा झाला खाऊन, मी ठेवून दिला तरी पण दाखव रे, तो ओपन आहे ना, दाखव जरा. आमचा असा पॅक मील येतो हा. हे बघा, असा पॅक मील येतो डायरेक्ट. जेवण घर घरी जेवण वगैरे हा प्रकारच राहिला नाही आता. कंटिन्यू हेच खा हाच विषय झालाय. हे असं सगळं सॅलड येतं, कच्चं चिकन असतं उकडलेलं, चमचा घ्या खात बसा. कळलं का मी का बारीक झालोय, समजलं का? नरू पण बघा किती बारीक झाले.
नरूच्या तोंडावर समजून दाखवलं, तोंड बघा कसं करतोय.
हा.
दररोज सगळ्यात काय कमी झालंय माहिती ना दादा?
हा.
हा.
डेरोबा.
झाली कमी आता.
हा?
झाली कमी.
नाही, तो वेगळं बोलला पण.
ते मला समजलं.
ओय बापरे. बघत राहा ब्लॉग आणि मसल बिसल जरा सहा महिन्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन करायचं गाईज. कंटिन्यू करा ब्लॉग. तर गाईज मी आता मी आता निघालोय नेहाला आणायला. आता मी निघालो नेहाला आणायला आणि नेहा माझ्यावर जाम चिडलेली असणार आहे आता मला माहिती आहे. तुम्हाला सांगतो, मी तिला काल पण बोललो होतो, अं, काल पण तिला बोललो होतो की मी येतो आणि मला काल जमलं नाही. मी ॲक्च्युली खूप दमून गेलो होतो, कारण दोन दिवस असं होत होतं की मी सकाळी यायचो सात वाजता आठ वाजता आणि मग झोपायचो तीन चार तास आणि परत बाहेर जायचो, झोप नव्हती होत. मग तिला म्हटलं काल नाही जमत आहे आणि आज जमलंय बोललो तर आज मी खूप उशीर गेलाय, त्यामुळे आता मॅडम उचकलेले असणार आहे. पण चला लगेच जाऊ तिच्याकडे, घरी जायचं तिच्या आणि तिला घेऊन येऊ. बाकी तुम्ही बघत राहा व्लॉग. बायकोला आणायला चाललोय. चला
आता तर नाही दिसणार.
नेहाच्या घरी आलोय बघा आता. This is body builder Manish. आपण त्याला सांग भेटू एकोणीस सप्टेंबरला नेहा.
एकोणीस सप्टेंबरला भेटू आपण.
हा थांब जरा,
का विचार की, आणि मग विचार की
न विचार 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 का
का विचार म्हणजे का
एकोणीस सप्टेंबरला मला सहा महिने होणार आहेत डाएट करून. मग आपण बघू कोणाची बॉडी भारी.
तुमच्या
वाईज पण त्याचे ॲप झाले तर.
पण त्याचे आता पाच दिवस मी त्याचं डाएट तोडलंय माहिती.
हा का?
आज पण तोडलंय.
काय खाल्लं तू?
सगळं झालेलं आहे.
मी डायरेक्ट मी नेहाला घ्यायला आलोय आत्ता गाईज, आणि नेहा म- माझ्याशी भांडून आली होती इकडे माहेरी, मग नंतर मम्मीने तिला मनवलं हो ना.
भांडून येणार आहे मी.
का का एवढी भांडते तू माझ्याशी?
पण मी भांडलंच नाहीये.
पप्पा तिने मला सांगितलं की अं, लहानपणी तिने पण चांगले फटके खाल्लेत तुमचे. हा? मला विश्वास बसत नाहीये की क- नेहाने एवढा मार खाल्ला असेल.
नाही.
खूप खूप वांड होती, ऐकत नव्हती,
इकडे पण आणि इकडे पण.
वांड होती.
ऐकत नव्हती अजिबात. तिला मार.
आणि मनीष आणि मनीष
मनीष पण होता, दोघं पण तसेच होते.
दोघं पण खायचे का?
पण त्याच्यापेक्षा मी जास्त आहे.
जास्त हिनच खाल्ले, हिनच खाल्ले.
तो खूप शांत आहे.
हा का?
हा.
आणि मग ते लग्नाच्या आधी का नाही सांगितलं मला?
नाही
काय
मला आत्ता आत्ता
माझ्या
हे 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 लहानपणी ना, लहानपणी दिसतो का?
कळतंय आता.
नाही, माझ्याकडून नाही मार खाल्ला, मम्मीकडून मार खाल्ला.
हो,
माझ्याकडे खाल्ले जास्त, मी खाल्ले माझ्या.
मम्मीकडनं. मग नेहाने सांगितलं मला फुल चापटा द्यायची म्हणली.
हो हो, आणि माझाच हात दुखायचा तिला मारून, माहिती ना, तरी ही एकदम शांतच.
तरी मी डेंजर चिडायचंय.
हा, मग बोलायची नाही मग.
मी पण मी पण अं, मी पण असा होतो घरात की सगळ्यात जास्त मार खाल्ला मी, फक्त मीच.
हो का? अरे हम्म.
पण सौरभनी पण नाही असं कधी, ना जान्हवीनी ना छकुलीनी, कधीच नाही.
बर. तुम्ही जास्त हो का?
मोठं कोण असते ते मार खात होतं.
मीच आहे,
हा.
मोठं कोण असतं ते फक्त
हो.
पण मी लय मार खाल्लाय.
मार खात.
छकुलीनी पण कधीतरी थोडासा असं थोडासा किंवा ज्या, पण माझं असं होतं की कंटिन्यू काही झालं तरी मग मीच जबाबदार असायचो.
हम्म. मग ही बोलायची नाही मग.
आणि मम्मी तर डेंजर, मम्मी डायरेक्ट चटके द्यायची मला.
हो का? हो का? अरे बापरे, हो.
डायरेक्ट मम्मी डेंजर होती. माझ्या तोंडून शिवी वगैरे आली ना अशी डायरेक्ट चटके द्यायची.
अरे बापरे.
शिवी कशी काय दिली तू, तुला कळत नाही का अजून असं.
अरे बापरे.
बापरे, मी पण फार वांड होतो.
हो का?
वाण.
नेहा तर डेंजर आहे भाई, काय विषय झालं ना. जायचं ना पण आता आपण, तुझा राग गेला ना नेहा? कालपासून चिडली आहे ती, आला नाही म्हणून.
आला नाही म्हणून चिडलीये मी, हे बोल.
हम्म, मग ते भांडून आलेले नाही सांगायचं का?
हा, भांडून नाही आली, कधी आले काय पण.
तिला उलट करमतच नाही इथं.
हा ना.
हा, मी कधी जाणार, मग यायचंय, मग जायचंय, मग जायचंय.
लोकांना असं वाटतं, बऱ्याच लोकांना वाटतं नेहा खूप शांत आहे, पण हे तर खोटे का नाही बाप्पा, खरं सांगा, एवढी पण शांत नाही का नाही?
हम्म.
हा, तिला पण माहिती आहे. मला दरवर्षी, आता आता तिसरं वर्ष चालू आहे, मला दरवर्षी हळूहळू समजतंय,
नाहीच आहे.
स्टेप बाय स्टेप.
एक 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 असा कलर बाहेर येतोय, एक एक रंग बाहेर येतोय, काळा, निळा, पिवळा, असं
हो का? हे बघ,
पहिला काळाच का?
हळूहळू. हा, <laughs> पहिला काळाच
तिच्या मनाविरुद्ध काय झालं ना, जी मग संपलं.
झालं, मग संपला विषय.
मग काय, ती इथं पण तसंच होतं.
तिच्या मनाविरुद्ध म्हणजे फॅन पण लागत नाही रूम मध्ये. तुम्ही बाकी तर सगळं सोडूनच द्या,
हा हा, तसंच आहे इथं पण तसंच आहे. आम्ही पण बारीक लावायचा पण आम्हाला मोठा लागतो, पण हिच्यासाठी बारीक
हा ते बाकी तर फार लांबची गोष्ट राहिली, पण इथं साधा फॅन पण लागत नाही. फॅन पण किती वेळ ठेवायचा, एसी कधी ऑन करायचा, किती वेळ बंद करायचा, त्याशिवाय ती झोपणार नाही.
सगळं.
ते सगळं असं नीट सेट करणार मग झोपणार.
हो हो.
मग आपण आपला ऍडजस्ट करा, अंगावर घ्या, तोंडावर घ्या, पायावर घ्या. हा काय ॲटिट्यूड बघा तुमच्या नेहा वहिनीचा.
मला जसं पाहिजे तसं पाहिजे.
यार ॲप दाखव ना यार मनीष. का पाच दिवस खाल्ले खूप.
आता आज पॅक झाला असेल का?
फॅमिली पॅक नो ॲप्स इंस्टाग्रामवर बघायला मिळेल. आजच एक व्हिडिओ बघितला मी ट्रान्सफॉर्मेशन एकदम.
हम्म.
नेहाने माझे पण व्हिडिओ काढून ठेवले ट्रान्सफॉर्मेशनचे, फुल डेअरीवाले.
तो भारी.
माझं माझे बोलतात माझं वेट कमी झालंय म्हणून, आणि थोडासा डिफरन्स दिसतोय म्हणून.
हो, आता वाटतंय.
येस, चला येऊ बाप्पा, बाय बाय, काळजी घ्या.
हो, बाय.
चला भेटू एकोणीस सप्टेंबरला. येस, किती इझी आहे बघ.
पण मग इकडे बघायला लागेल.
इही इही. गाईज, नेहा माझ्याशी भांडत होती आता की तू काल का नाही आला घ्यायला, का लावला एवढा वेळ.
हा ना.
आणि त्यात तिने दोन तीन शब्द वापरले, मी ते सांगू शकत नाही तुम्हाला, नाही तर तुम्ही म्हणाल नेहा तू नवऱ्याशी असं का बोलते.
चांगलंच बोलते काय, काही पण नको सांगू.
हो का, तिला शपथ घ्यायला सांगितली, काय बोलली आता.
का पण ना, तू गाडी चालव, गाडी चालव.
हा
पण मी घाण नाही बोललीये काय.
हो का? अच्छा.
लाडानच काहीतरी चांगलं बोलले.
लाडनी असला लाड, असला लाड नको मला गाईज, असला लाड आपल्याला नको, काय विषय नाही.
मी काय बोलले एवढं असं?
काय नेहा, एक कमेंट होती भारी, माहिती का?
काय?
आपला ब्लॉग ओपन कर ना, मला तुझ्या समोरच ती घ्यायची होती कमेंट. वाच ही कमेंट, वाच नेहा, वाच पहिली कमेंट, जोरात वाच, <laughs> वाच वाच वाच.
वहिनी जरा उत्तर देणार याला कोण आहे?
ए ए भाई गप, आपला माणूस होतो. तू कमेंट वाच, लवकर वाच,
ठीक आहे, याला तर मी पण मान्य.
तू कमेंट वाच यार.
नेहा वहिनीपेक्षा थोडासा आदित्य दादा छान, तरुण आणि कूल दिसत आहे.
ये बॉय, ये बॉय.
चांगला आहे, मला माहिती आहे.
गाईज, एकतर इतक्या कमेंट्स, इतक्या कमेंट्स तुम्ही आज नेहा वहिनीसाठी असतात. लाखात मध्ये एक कमेंट आज माझ्यासाठी आलेली आहे. मला एवढा आनंद होतोय, मी काय सांगू तुम्हाला, बाप रे.
लाखांमध्ये एक.
लाखांमध्ये, अख्ख्या एक लाखामध्ये एक कमेंट आलेली आहे माझ्यासाठी guys. Thank you so much, love you भावा. ही कमेंट तू दरवेळेस कर, म्हणजे मला दरवेळेस चांगलं वाटेल. अरे बापरे, thank you so much यार.
चेतन काय?
चेतन, चेतन thank you भावा, खरंच thank you. समजलं ना कोण हँडसम आहे?
हँडसम तर आहेच, मी कुठे काय म्हणतेय.
ते तुझ्यापेक्षा जास्त. आणि गाईज, तुम्हाला पण सगळ्यांना thank you, कारण तुम्हाला एक खरं सांगतो, आज मी एक खुलासा करतो.
खुलासा?
हो, की <clears throat> असं आता जे सगळे मी असं हेल्दी खायला लागलोय, मी त्यांना माझं आजचा डाएट पण दाखवलं की मी संध्याकाळी काय खातो, दुपारी काय खातो, आणि मग प्रोटीन पण पित असतो मी एक दोन वेळा.
क्या है वो खुलासा? ओ हम्म.
तर हे तुमच्यामुळे पॉसिबल झालंय, कारण सगळ्यांनी इतक्या बेकार कमेंट्स केल्या होत्या माझ्यासाठी. आदित्य दादा तर म्हातारा झाला, आदित्य दादा आता असा दिसायला लागला, तसं दिसायला लागला. मग आदित्य दादाचा इगो हर्ट झाला आणि मग आदित्य दादानी मनावर घेतलं की आता मी जिम करणार, बॉडी करणार आणि हेल्दी होणार. आणि मग नंतर आता मला छान छान कमेंट येत होते.
हम्म.
Thank you so much.
मग चांगली गोष्ट आहे ना.
बट एक क्रेडिट गोज टू you सगळ्यांना, तुम्हाला क्रेडिट जातं, कारण तुम्ही जर तशा कमेंट केल्या नसतं तर मला वाटलंच नसतं मी तसं करावं.
येस.
आणि मग त्यानंतरच मग मी स्वतःची तारीफ करायला लागलो की काय दिसतोय भारी, पण आहेच.
पण येस, खरंच तो भारी दिसायला लागला आता आधीपेक्षा. आता आधी
<laughs> ओहो, बघत राहा ब्लॉग. चला घरी चाललोय. आटलं बघ.
अलग अलग
तो पण एक जण एक एक खाणार डायरेक्ट.
ते बघा, तो पण अनहेल्दी आहे गाईस, तिकडे लपलाय तो पण अनहेल्दी.
म्हणजे थर्टीला
एक जण.
हे दोघं पण
ठरलंय का?
हा, तीस तारखेला ठरले.
आईस्क्रीम खात होते.
प्रत्येक जण एक एक खाणार पूर्ण.
आणि बघा नरू बिचारा, त्याला गोळ्या खायचा, गोळ्या खाशील.
गोळा. मानसी गोळा. मला मानसी गोळा.
अरे यार, कसं काय यार?
हो हो स्नॅप.
हा, शिट यार.
त्यांची पण तोंड घेतली.
काय यार, आईस्क्रीम यार, शीन यार. ते नको खाऊ, शी, टाकून दे ते, घाण आहे ते नेहा.
दादा. दादा, हे काहीच नाही अजून. Chocolate ice cream.
तुझ्यावरचं पण खाऊ का मी?
नको नको, घरी जाऊ लगेच आपण, प्लीज. हा नाही अरे, डोक्याला हात लावतोय, मला खायचंय.
Chocolate ice cream खायचं चॉकलेट. नाही नाही, खाणार नाही.
हा?
खायचे असते ते एवढ्या दिवसात केव्हाच खाऊ.
पण नरू खूपच बारीक दिसायला लागलाय, खूपच, म्हणजे असा लुकडा झाला तो.
यस, खूपच.
नाही रे, असंच असतं.
जरा
वो अभी कटिंग पड रहे मेरे.
नाही रे, असं डिमोटिवेट कर, हा, डिमोटिवेट करणाऱ्या लोकांना इग्नोर कर अशा.
डिमोटिवेट नाही करत मी, म्हणजे हाय ते बोलते मी.
मग काही पण नको बोलू. थांब ना जरा, बॉडी बनवायचं थोडं असं होतच जरा पहिल्यांदा.
पण त्याला थोडी गरज आहे बॉडीची, मग तो बॉडी बनवेल ना.
फॅट कमी केलं ना थोडं की असं वाटतं.
आता फॅट कमी झाला. आता इथून पुढे पुढच्या महिन्यापासून.
अरे नाही रे, गोरा झालाय पण स्किन क्लिअर झाली एकदम.
गोरा झाला.
गाईज, सगळेच माझ्यासारखे हँडसम व्हायला लागलेत माझ्यासोबत राहून राहून. काय करू यार. ते तशी वाली कमेंट परत परत करा.
तशी एकच कमेंट गेली.
आली ना, पण जास्त नाटक करू नको, कळलं ना तू?
आले आले,
हा,
दादा ताई किती
चालेल चालेल.
फेकून दे यार ते, शी यार, ते काय
दादा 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 ताई किती तीन दिवस झाले ना त्याला
कशाला?
जायला?
कुठे
तीन दिवस होते ना ताई तुम्ही तिकडं?
पाच दिवस,
कधी गेलतो मी?
चार पाच दिवस झाले.
मी रोज हैराण करायचं त्याला सांग, दुपारी फोन करून लवकर या लवकर या.
हो
मला तर कशासाठी लवकर आहे म्हणतो माहितीये का? फक्त फोटोशूट साठी म्हणतो, म्हणून फोन केला बरं का.
फोटोशूटला. नाही ताई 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 असं नाही हा, फक्त फोटोशूट साठी कॉल नाही केलाय. त्याचा शेवट टॉपिक निघायचा आपला फोटोशूटचा.
हो, नाही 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 रे, बरोबर आहे, खरं.
हा तुम्ही ल- नाही नाही
तू खरं बोल रे राहुल, खरं बोल रे तू.
ताई काही पण
बघा राहुल कसं आहे गाईज, फक्त कामासाठी फोन करतो ताईला, नाही तर इतर वेळेस ताईची काही विषयच नसतो.
दादा.
हे असे सगळ्यांचे खुलासे करणार आहे मी एकदम लवकरात लवकर.
काय बी तुम्ही ब्लॉग मध्ये असं नका बोलत जा.
आता नेहा पण बोलली, तुम्ही ऐकलं गाईज, जरा थोडंसं ह्याला जरा ह्याचा पण एक हॅशटॅग काढा तुम्ही, राहुलचा एक हॅशटॅग काढा, जो भारी असेल त्याची कमेंट पिन करेल मी,
मग तुझ्याबद्दल पण का
हो बाबा, याची खाल्ली डायरेक्ट चार कुल्फ खाल्लं मस्त.
काढा. हा काय
चार कुल्फी खाल्ली होती म्हणे याची वाली.
आता गेला.
माहिती तो, त्याच्याच खाल्लं ते.
शेवटचा डायरेक्ट चालू करायच्या आधी डायरेक्ट चार कुल्फ्या खाल्ल्या होत्या.
हा, शेवटच्या डायरेक्ट चार
पण जे ऑफर तुम्हाला अपडेट दिला ना, खतरनाक ऑफर आहे.
चार खाल्ले होते डायरेक्ट चार.
आम्ही यावेळेस डबल कुर्ती सेट्स फक्त फ्री द्यायला घेऊन आलेलो आहे. आणि तुम्ही दोन कुर्ती कोणी आता सिलेक्ट करा, लग्नाच्या सीझन आहे, प्रत्येकाला हवं असतं की काहीतरी मस्त फंक्शन मिळावं. तुम्ही दोन जरी कुठले घेतले तरी एक फ्री आमच्याकडनं, तीन घेतले तर एक फ्री आहेच. ते जे बाकीवाले आहेत ना त्याच्यामध्ये पण तीन घेतले की दोन फ्री, असं काय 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 आहे ऑफर त्याच्यामध्ये.
आवाज येतो कशा नाईट क्रीमला मॉइश्चरायझर म्हणणार.
पण यावेळेस फ्री द्यायची क्वांटिटी आम्ही जास्त आणली, त्यामुळे हा सेल मिस करू नका.
पण मागवणार मी नव्हतो.
त्यांनी बघा कशी खाऊन टाकली पटकन घाबरून.
नाही खाल्ली मी, तुम्ही बोलले
घाबरून?
कुठे घशात फेकली का तुझ्या पोटात?
नाही तिथं.
<laughs>
फेकली तू?
काय नाही फेकली, खाऊन टाकली तिने, खोटं बोलते.
का?
नाही बोलले ना काय.
ओ बापरे, आईस्क्रीम वाल्याकडे पण गेलो नाही गाईज, दोन महिने होतील आता ऑलमोस्ट.
हा, खरंच विचारत होता आता फोन.
ठीक आहे, जाऊ, तुम्ही बघत राहा ब्लॉग.
काय नाही बोले, कोई भी नहीं आ रहा है बोले अभी.
आता घरी जाईल, मम्मीचे सारखे फोन येतात, नेहाला कुठे आहे, कुठपर्यंत आली, काय आली.
मुझे आम्ही तिथंच पडायचं कंटिन्यू.
मला पण बघत राहा ब्लॉग. चला कंटिन्यू करा.
दादा, मी काय म्हणतो, दादा दादा एक सर्वांना विचारा ना, तुम्ही जिमचे ब्लॉग केले पाहिजे का नाही कंटिन्यू?
कोणी मी सांगा गाईज कमेंट करून, मी जिमचे ब्लॉग केले पाहिजे का नाही कमेंट करून सांगा.
तुम्ही हा दादा, त्यांनी करायला पाहिजे की नाही? तुम्ही कमेंट करा, म्हणजे की ब्लॉग करा तुम्ही जिमचे पण.
हा करू, डेली ब्लॉगच करू आता, काय विषयच नाही.
लोक आता एकदम तुम्हाला पण मोटिवेशन होते ना जिम करण्यासाठी.
ठीक आहे, सांगतो तुम्हाला पण स्टोरी, तुम्ही बघत राहा ब्लॉग. जाऊ दे, एवढे ब्लॉग तुम्हाला एडिट करून करून येडा होईल मी. एडिटर आहे का कोण सांगा मला. चला गाईज, बघत राहा ब्लॉग. आता मला थोडंसं फोटोज वगैरे घ्यायचे आता, जे पोस्ट होणार आहे. कंटिन्यू करा ब्लॉग.